आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्यासाठीच खूप अभिमानाची गोष्ट आहे की शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ त्या परिवारातील आपल्या सर्व संस्थेच्या शाळा, या संस्थेच्या शाळांमध्ये खऱ्या अर्थाने आपली गुणवत्ता ही 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये एक्सटर्नल गुणांच्या माध्यमातून आपल्याला समजते आणि त्यामुळे आपली गुणवत्ता ही जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्याला एक सर्टिफिकेशन मिळतं. माझ्या अगोदर सागर सर बोलले, मला वाटते काही विद्यार्थी बोलले असतील, काही शिक्षकही बोलले असतील, मी नेमकं इथे नव्हतो. आज आपल्या विद्यालयाच्या सर्वच प्राचार्य आणि त्यांची सर्व टीम, त्यांचा आदर सत्कार करणं, ऋण व्यक्त करणं त्यांच्या या वर्षीच्या शैक्षणिक अचिव्हमेंटबद्दल, त्याचबरोबर शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या परिवारामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यातल्या शैक्षणिक शिक्षणाचा पाया त्याचं शिक्षण घेतलं, त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे अशा प्रकारचं दैदिप्यमान यश मिळवलं आणि केवळ यश मिळवलं नाही तर अभिमान वाटेल अशा प्रकारची अचिव्हमेंट नंबरच्या माध्यमातून केली, त्यांचा सर्वांचा सत्कार करावा हा उद्देश खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाचा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय आई, त्याचप्रमाणे संस्थेचे माजी संस्थापक सचिव आदरणीय प्राध्यापक एम. एस. जाधव सर, संस्थेचे सहसचिव आदरणीय मोदी सर, संस्थेचे संस्थापक विश्वस्त आदरणीय बाळासाहेबजी रासकर साहेब, संस्थेचे संस्थापक विश्वस्त शरदाबा जगताप, संस्थेचे विश्वस्त आदरणीय बापूसाहेबजी कोकणे, त्याचप्रमाणे सागर सर, सर्वच आपले सर्वच संस्थेचे मुख्याध्यापक वर्ग, व्यवस्थापक, संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आमच्यासाठी त्यांनी अभिमानास्पद गोष्ट त्या ठिकाणी केली. ती सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, सर्व पालक त्यांचे आलेले, सर्वांचं खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे आपला कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, परंतु थोडासा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मी जास्त काही बोलणार नाही, कारण खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की बरेच वेळा विद्यार्थ्यांना वाटतं की आमच्या अचिव्हमेंटमुळे केवळ आमच्या परिवाराला आनंद झाला. आज जे तुम्ही अबाउट 80% मार्क्स मिळवले किंवा डिस्टिंक्शनमध्ये मार्क्स मिळवले, एवढी चांगली अचिव्हमेंट 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये केल्यामुळे हा केवळ अभिमान तुमच्यासाठी नाहीये, तर तेवढाच गौरव आणि अभिमान आम्हा सर्व शाळांच्यासाठी आहे, आपल्या शिक्षकांच्यासाठी आहे, आपल्या प्राचार्यांच्यासाठी आहे. जी संस्था या ठिकाणी काम करते शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व विश्वस्तांच्यासाठी सुद्धा आहे. आणि केवळ हा पॉईंट एवढ्यापुरता मर्यादित नसतो, तर ज्यावेळेस एखादा मुलगा अचिव्हमेंट करतो त्यावेळेस शाळेबरोबर गावाला सुद्धा तेवढाच आनंद होतो, तालुक्याला तेवढाच आनंद होतो. आणखी चांगल्या अचिव्हमेंट तुम्ही केल्या तर जिल्ह्यालाही आनंद होतो, राज्यालाही आनंद होतो. तुम्ही आता वाचला असेल, आपल्या पुणे जिल्ह्यातले जवळपास 4 मुलं मागच्या या महिन्यामध्ये UPSC एक्झामचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये 4 मुलांनी IAS आणि IPSच्या परीक्षेमध्ये अचिव्हमेंट केली. त्यांचा सत्कार, त्यांचा अभिमान हा केवळ शाळेपुरता किंवा त्यांच्या घरापुरता, त्यांच्या नातेवाईकांच्या पुरता मर्यादित नाहीये, तर त्याचा अभिमान हा संपूर्ण जिल्ह्याला त्या ठिकाणी आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्याला आहे. जिल्ह्यामध्ये आपण म्हणतो आपल्या पुणे जिल्ह्यातली 4 मुलं त्या ठिकाणी सिलेक्ट झाले. राज्यामध्ये आपण म्हणतो आपल्या राज्यातले 44 मुलं UPSC मध्ये IAS, IPS, IFS अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अधिकारी झाले. परंतु जर देशामध्ये एकूण बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रातली किती मुलं झाले हे महत्वाचं असतं. आम्ही काही राज्यांमध्ये जातो, आता जाधव सर बरेच वेळा गुवाहाटी युनिव्हर्सिटीला असतात, तिकडे जातात. जिथे जिथे आम्ही जातो तिथे पाहिल्यानंतर पहिल्यांदा आपण बघतो की महाराष्ट्रातला अधिकारी कोण आहे तिथे, नंतर बघतो की तो महाराष्ट्रातला पण आपल्या जिल्ह्यातला कोण आहे, नंतर बघतो आपल्या जिल्ह्यातला पण आपल्या तालुक्यातला कोण आहे. त्यामुळे तुमची अचिव्हमेंट ही केवळ तुमच्या वैयक्तिक परफॉर्मन्स पुरती किंवा तुमच्या आई वडिलांच्या परिवाराच्या परफॉर्मन्स पुरती नाहीये. तुमचा अभिमान, तुमचा गौरव हा आम्हा सगळ्यांच्यासाठी सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. आज हा कार्यक्रम घ्यायचं निमित्त एवढंच आहे, जाधव सर पण त्या ठिकाणी बोलतील की आज तुम्ही आयुष्याच्या खूप मोठ्या वळणावरती आहात. 10वी आणि 12वी हे आयुष्यातलं फाउंडेशन आहे. इथून पुढचे 5 वर्ष तुम्ही जवळपास आहे ना एक फ्रीलान्सर सारखे राहणार आहे, एकीकडे शिक्षण सुद्धा घेणार आहे आणि त्याच्याबरोबर जगातल्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर असणार आहेत. आज तरी म्हणजे आमच्या काळामध्ये इंटरनेट तर थोडंसं सुरू झालं होतं, परंतु आज इंटरनेट असेल, मोबाईल असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, सगळ्या गोष्टी आहेत.
त्या सगळ्यांमधलं जे चांगलं आहे ते घेत पुढचे 5 वर्ष, म्हणजे जोपर्यंत तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करत नाही, ग्रॅज्युएशन करत नाही, आपल्या आयुष्यातला उद्देश पूर्ण करत नाही, तोपर्यंत जसा फोकस तुम्ही सर्वांनी 10वी आणि 12वीच्या अचिव्हमेंटपर्यंत ठेवला, तो फोकस जर ठेवला तर पुढचे आयुष्याचे 60-70 वर्ष हे मला वाटते तुम्हाला फक्त तुम्ही आयुष्यातल्या ह्या पुढच्या 5 ते 6 वर्ष जे काही कष्ट करणार आहात, जे काही कॉन्सन्ट्रेशन करणार आहात, जी काही एकाग्रता तुम्ही ठेवणार आहात आणि ज्या स्वतःच्या अनेक गोष्टी मारून अचिव्हमेंट करणार आहात, त्या अचिव्हमेंटमुळे केवळ तुम्ही नाही तर तुमच्याबरोबर तुमचा परिवार, तुमचं गाव, सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट ठरणार आहे. हेच मला खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. खूप अभिमान आहे आज. आज आपल्या सासवडचं इंग्लिश मिडियम असेल, सर्व शाळा असेल, जेजुरीची शाळा असेल, आपल्या सगळ्या म्हणजे मला वाटतं 16 शाळा आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही कारण आपण सगळे परिवारातले सदस्य आहेत. आपल्या सगळ्याच शाळांचा रिझल्ट खूप अभिमानास्पद झालाय. सार्थक गजरे 99% मला वाटतं त्यांनी अचिव्हमेंट त्या ठिकाणी 40% त्यांनी अचिव्हमेंट केली, परंतु आज इंग्लिश मीडियममधून त्या ठिकाणी पृथ्वीराज विकास भारतीने 98% मार्क मिळून आपल्याला सुद्धा अभिमानास्पद गोष्ट त्या ठिकाणी तालुक्यासाठी केली. मी निश्चितपणे खूप मनापासून पृथ्वीराजचं कौतुक करतो. आयुषने सुद्धा 97.40% मार्क मिळवले, चैतन्यनी 97.20% मार्क मिळवले. आणि जर बघायला गेलं पुढे तर आपल्या संस्थेमधील सगळी यादी वाचायचं म्हटलं तर तुम्ही म्हणाल की काय वाचाल, परंतु आम्ही सगळ्यांनी 10-10 वेळा ही यादी वाचली, कारण तुम्ही जी अचिव्हमेंट केली आहे त्याचा अभिमान जेवढा तुम्हाला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आम्हाला सगळ्यांना आहे. कारण तुम्ही कैलासवासी चंदूकाका जगतापांचं जे स्वप्न होतं की आपल्या ग्रामीण भागामधनं मुलं घडली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत, चांगल्या प्रकारची अचिव्हमेंट केली पाहिजे, ते स्वप्न तुमच्या रूपामध्ये आम्ही त्या ठिकाणी बघतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे, जसं मगाशी सागर सरांनी उल्लेख केला, आज आपण ज्या सेंटरमध्ये बसलोय Doctor Babasaheb Ambedkar centre of excellence, 2 वर्षापूर्वी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून हे सेंटर त्या ठिकाणी सुरू केलं. जिथे बसलो हे लग्नाचं कार्यालय होणार होतं किंवा कार्यक्रमांच्यासाठीची वास्तू होणार होती, परंतु काकांचा दूरदृष्टिकोन, आपल्या सगळ्यांचं सहकार्य, त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर आज जवळपास 180 विद्यार्थी या लायब्ररीमध्ये येणारे हे महाराष्ट्र आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या खात्यांमध्ये त्या ठिकाणी अधिकारी पदापर्यंत पोहोचू शकले. ही अचिव्हमेंट आहे.
तशा प्रकारची अपेक्षा खरं म्हणजे आम्हाला तुमच्याकडून आहे. आणि केवळ अधिकारी नाही, आज जर तुम्ही बघायला गेलं तर प्रत्येक क्षेत्र महत्वाचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, आता काल मी एक CA मुलगी झाली तिला भेटायला गेलो होतो. आज CAच्या बाबतीमध्ये तेवढंच महत्व आहे जेवढं MBBS ला महत्व आहे, आर्किटेक्चरलाही तेवढंच महत्व आहे जेवढं इंजिनिअरिंगला महत्व आहे. इव्हन अकाउंटिंग आणि DDCA केलेल्या सुद्धा तेवढंच महत्व आहे. कारण आज जर तुम्ही बघितलं, जग हे छोटंसं ग्लोबल विलेज झालं. तुम्ही सगळेजण शब्द ऐकत असाल, कारण आज आपल्या सासवडमध्ये किंवा आपल्या काळदरीमध्ये किंवा हरणीला किंवा विद्यापीठाला सुद्धा मुलगा किंवा मुलगी बसून त्या ठिकाणी घरामधून त्या ठिकाणी आपलं नोकरी किंवा आपलं काम ऑनलाईन करू शकते. अशा प्रकारे जगामध्ये आता कुठलीही गोष्ट अशी राहिली नाहीये की जी अनअचिवेबल आहे. तुम्ही कितीतरी उदाहरणं बघितली असतील की आज स्क्रॅच मधून माणूस कुठपर्यंत पोहोचू शकतो. तुम्ही आज बघितलं असेल, चीफ जस्टिस झालेले काल त्यांचा, मला वाटतं परवा दिवशी झाला, परवा दिवशी त्यांचा त्या ठिकाणी शपथविधी झाला आणि देशामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचा सुपुत्र गवई साहेब हे चीफ जस्टिस त्या ठिकाणी संपूर्ण देशाचे झाले, उच्च न्यायालयाचे झाले. आज त्या पदापर्यंत गेलेल्या गवई साहेबांचा जर इतिहास बघितला तर त्यांची हेडलाईन खूप सुरेख त्या ठिकाणी हिंदू पेपरने दिली होती. म्हणजे झोपडीपासून ते हॅलो, हे खूप महत्वाचं आहे. कारण आज कितीतरी विद्यार्थी असे काहींना वाटतं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्याला काय वाटतं माहिती का, मी कसं बोलू, मी करू शकेल का, मी इथे पोहोचू शकेल का? आज तुम्ही जर चालायला सुरुवात केली, तुमच्या बरोबर आपोआप चार लोक चालायला सुरुवात करतात. तुम्ही हळूहळू पळायला सुरुवात केली, आठ लोक तुमच्याबरोबर पळायला सुरुवात करतील. तुम्ही आणखी जोरात सुरुवात केली, आणखी जोरात पळायला सुरुवात करतील. आणि माझा एक शब्द आपल्या सगळ्यांना आहे की सगळे दरवाजे उघडले जातात जर आपण प्रयत्न करत राहिलो तर. आणि त्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा तुम्ही करा. तुम्ही जर अचिव्हमेंट केलं तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपल्याला सगळ्यांना आवश्यकता वाटेल, जिथे जिथे तुम्हाला वाटेल, तुमचे शिक्षक, तुमचे प्राचार्य तुमच्या बरोबर आहेतच, पण आम्ही शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या परिवारातील सदस्य म्हणून आपल्या सगळ्यांच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहू. आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे आपल्या आजच्या अचिव्हमेंटचा, परंतु मला आणखी जास्त अभिमान वाटेल ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षामध्ये समाज मानसामध्ये जात असताना अधिकारी म्हणून, एक प्रोफेशनल इंजिनियर म्हणून, डॉक्टर म्हणून, आर्किटेक्ट म्हणून किंवा वेगवेगळ्या पदांवरती चांगल्या प्रकारचं काम करणारा माझ्या शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या परिवारातला सदस्य म्हणून जाल, हीच खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट आम्हाला सगळ्यांना राहणार आहे. मी पुन्हा एकदा सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी वर्गाचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्य काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना एकच विश्वास देतो की शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ आपल्या आयुष्यातल्या शैक्षणिक प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर, तुमच्या पाठीशी आहोत. जिथे जिथे तुम्हाला आवश्यकता वाटेल, जिथे तुम्हाला वाटेल की आम्हाला पुढे जायचंय परंतु काही दरवाजे बंद दिसत आहेत, त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्याबरोबर येऊ, तुमच्याबरोबर साथ देऊ. फक्त तुम्ही आणखी मोठे व्हा, आणखी आम्हाला अभिमान वाटेल एवढ्या प्रकारे तुमची अचिव्हमेंट होऊ द्या, एवढीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्हाला आणि मला मला वाटतं बरेच दिवसांनी प्राध्यापक एम. एस. जाधव सरांचं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन ऐकायचं, त्यामुळे जास्त वेळ मी न घेता पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.